नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा विशेष काय सांगू का? आज चालू तर तुम्हाला दाखवतो जी काम मी यूट्यूब एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आम्ही काम घेतलं ते तेच काम आता ते खालचं भरलंय बघा मित्रांनो. हो का, असं कॉलम भरल्या तर तिथं पप्पा खोलीतात. हो का, ती गाबडी अशी कॉलमला गाबडी लावलं ते भरल्या तर आणि ती खोलायची तिथं लावायची तिथं लावायची, म्हणजे दोन दोन सगळे भरायच्यात बघ गाबडी सगळी. चला मित्रांनो, हो का, आता खालनं असे रिंग भरून घेतली असे चौकोन तिकडून तसेच इकडं वडील खोलतात. हो का, इकडे बी भरून घेतली. कॉलम आहेत का कॉलम मित्रांनो, त्याला हिकून गाबडी लावायची, फळके हिकून हिकून टाचा मारायचा आणि पुन्हा हिकडनं शिकंजी लावून अशी असे फळ्या लावून साईडला ते सपोर्टला फळ्या लावून असे भरायची गाबडी. हो का मित्रांनो, अशी भरायची असतात गाबडी मित्रांनो. सेंटरिंग कॉलम जर भरायचं असलं का, हो का, असं भरतात. तर मित्र तुम्हाला दाखवतो. हो का, अशा फळ्या लावाव्या लागतात. आधी असे गाबडी ठोकायच्या, असे पिन लावून, असे पिन लावून खिळ्याचे असे पिन लावून टेपनी लेवल माप बघायची, अशी पिन लावायची. मग असे कॉलमला वरून अडकवायची, पुन्हा साईडने गाबड्या ठोकायच्या आणि पुन्हा असे साईड साईडने फळ्या लावायच्या. म्हणजे की भरले की भरल्यावर असं कसं खाली सांडत नाही मित्रांनो. मग मित्रांनो, हो का, अशा प्रकारे इथं बी असं काम चालू आहे. इकडे बी असं कॉलम करतात. म्हणजे ही भर भरायची, ही बी खोलायची, ही बी खोलायची का नाही आपल्याला, ही दोनच आहे ना. चला तर मित्रांनो, हो का, अशी खिळ असतात बघा. हो का, ही अशी खिळ हाणार नाही. ह्याच्यावर जर पाय पडला का मित्रांनो, आरपारच होतोय. हो का, असं खोलायचं आलं मित्रांनो. आता लगेच हे स आता हे सगळं कॉलम जर भरून घेतलं का, हे टोटल कॉलम हे आता इटा आल्यात, ह्याच्यावर लगेच ह्याच्यावर लगेच बांधकाम सुरू करायचं. सगळं कॉलम भरून झालं वरपर्यंत आज.
आज बांधकाम चालू आहे.
मग आता हे कॉलम राहिलेलं भरायचं
कोणतं?
हे.
बांधकाम झालं जरा.
हा का, बघा मित्रांनो, आता लगेच उद्या आज करायचं ह्यांना.
हम्म.
बघा मित्रांनो, अशा इटा ओलून ठेवल्या तर अशी इटा ओलून ठेवायच्या, कारण की मित्रांनो ईट जर तशी असली का बांधकाम लवकर करता येत नाही. कारण की अशी ईट ओलून ठेवली का बांधकामला बांधकामाला सोपं जातंय. आणि हो का, ही शिकंजी असते मित्रांनो, ही शिकंजी यांनी काय करायचं असतंय, आता आपण आपलं असतो का हे काम म्हणजे म्हणून मित्रांनो, आता आपण माल भरला, माल भरल्यावर फुगू नाही म्हणून ह्याला सपोर्टला असं असते हे शिकंजी जड आहे मित्रांनो.
फुगून आहे, फुगून आहे कॉलम म्हणून.
जे सेंटरिंगमध्ये जर काम करत असाल, जर माझे व्हिडिओ पाहत असेल तर बघा, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असेल बघ काम कोणते इंजिनियर असून द्या, कंस्ट्रक्शन इंजिनियर असून द्या, काय असून द्या. मित्रांनो, आता मला काय करायचं आहे, आता हे सगळे प फळकी काढल्यात का, हे सगळे उचलायच्यात आणि तिथं ठेवायच्यात मित्रांनो. हो का, हे बघा आमच्या पप्पांनी काम घेतलंय, आमच्या मेन का कामाचे कंट्रक्शनदार आमचा पप्पा इथं. हो का, तिकडं सी सी टी व्ही camera बघा. चला चला आपल्याला आता हे सगळं उ- उचलायचंय आता आपल्याला. येऊ लय जड आहे मित्रांनो. हो का, असे असतात मित्रांनो गावाकडची कामं. तिकडं खोलतात. चला अं, कसं खोलतात ते तुम्हाला बी दाखवतो. हो का, असं मटेरियल टाकायचं. हो का, कसं खोलतात मित्रांनो, असं खोलायचं असतंय. मग आतमध्ये खोललं का असं निघतंय. मग असं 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 निघलं का ह्याला भोंगीर म्हणतात. हो का, मग आतमध्ये असं कॉलम निघतात बघा, सिमेंटने केलेलं एवढं भरून सपोर्टने असं हे करणं सपोर्ट लावायचं, हे करणं. ह्याला शिकंजी लावली नाही.
नऊ
हां हां बघा मित्रांनो, जुनं जर फळकं असलं ना त्याला शिकंजी लावावं लागते ॲक्च्युली. हो का, सपोज अस असलं फळकं, हां तसलं फळकं त्याला शिकंजी लावावं लागते, कारण की ही नवीन आहे म्हणून हा न नवीनच क- फळकं आहे बघा मित्रांनो. हो का, आतलं प्लाउड नवीनच आहे आणि बाहेरची फळी बी नवीनच आहे. हो का, असं खोलत्यात. हो, असं खोलावं लागते, खालनंच गा खालनं घालावं लागते. हं?
हम्म, ते सिमेंट पडले ना.
आणि त्या आता तुम्ही हाताने खोलतात त्याचं काय नाव आहे?
कोणतं कटवाडी कटवाडी
हे काटवाने. तर मित्रांनो काटवाने आता लगेच सगळं भरून घ्यायचं आहे मित्रांनो, सगळं टोटली बांधकाम सगळं भरून अं, ह्यावरती पुन्हा अं, पुन्हा ह्याचं कॉलमचं कॉलम भरायचं पुन्हा असंच. हो का, असं हेटायचं. हे आपली काळी मना लावली घराच्या पुढं लावली काळी महिना आपली सध्याला. आता सध्याला असंच कॉलम भरायच्यात इथनं. हो का, तिथं बोर आहे बघा, इथं सोलर सोलर पॅनल आहे, सौर ऊर्जा हे न सन सौर ऊर्जा. हो का, चला आपल्या गावातली निघाली आराधी येरमाळ्याला.
बाकी गेले.
एक हो का, एक टेम्पो ही गाडी निघाली.
आता कोणाची?
माझी काय की जीप आहे
आपल्या गावातली कुठली का?
आपल्या गावातलीच आहे. आता काय करावं? हा मित्रांनो दाखवतो तुम्हाला कोणाची गाडी ते.
इथलं नाही
आपल्या गावातली नाही वाटतं गाडी.
नाही, बाहेरची.
नाही मित्रांनो, मित्रांनो हो का,
आतमध्ये जाऊ.
मित्रांनो, आज येरमाळ्याची यात्रा आहे, म्हणजे श्री येडेश्वरीची यात्रा आहे तुळजापूरला. तिकडचं बी तुम्हाला लोकेशन दाखवणच लवकर तिकडे बी जायचं आपल्याला विजिटला. तिथे बी शूट करायचं आपल्याला काय गोष्टी. ह्याच्या आधी गेलतो पण जरा यूट्यूब आपल्या हातात नव्हतं, आता आता आलं यूट्यूब. मग चला म्हटलं यूट्यूबला तुमचं तुमच्या होतो आता तुमचं म तुमचं तुम्हाला लोकेशन दाखवायचं हो का. आजचा आजचा व्हिडिओ कामा कामानिमित्त आहे हो का. असं पप्पा खोलतात, एवढं खोलायचं मित्रांनो. भावाचा डबा आणलाय, भावाचा डबा द्यायचा आहे गॅरेजवर जाऊन. पाण्याचा जार आणलाय, पाण्याचा जार बी द्यायचा आहे. पाण्याचा जार द्यायचा नाही, घरी घेऊन जायचंय. आज आहे आमच्या गावाकडलं कीर्तन होतं, म्हणजे सप्ताह होता देव महादेवाचा. मग तिथं काल्याचं कीर्तन आहे, तिथं बी व्हिडिओ बी लगेच अपलोड करून ठेवणार आहे मी. चला चला आता सावली जाऊन मी व्हिडिओचं एंडिंग करतो आता. मित्रांनो विषय काय सांगू का, आज आहे आमच्या ग ग असं आहे तुम्हाला महादेवाचा सप्ताह आहे, तिथं काल्याचं कीर्तन आहे. मग तिथं तिथं जायचं आहे आम्हाला कीर्तनाला, तिथं काही शूट घेणार नाही, सॉरी. I hope चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कशी ज्या कशी माहिती वाटते त्यातली नक्कीच कमेंट करा. जर कुठनं व्हिडिओ पाहता तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. चला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत. हो का, असं काम आहे बघा मित्रांनो. आता सावलीतून दाखवतोय हो का. चला चला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, टाटा, बाय बाय.